आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Shivrajya सफाई कर्मचारी सेना सांगली जिल्हा यांच्या संघर्षाने जत नगरपालिका कंत्राटी सफाई कर्मचारी यांचे थकीत असलेले वेतन लवकरच देण्याची जत नगरपालिका मुख्य अधिकारी यांनी आश्वासन दिले आहे. यावेळी उपस्थित शिवराज्य सफाई कर्मचारी सेना सांगली जिल्हा अध्यक्ष रमेश अण्णा लाड, सांगली जिल्हा उपाध्यक्ष पेदाणा मद्रासी, सांगली जिल्हा महिला आघाडी राणी मद्रासी व आजाद नगरपालिकेचे कंत्राटी सफाई कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.
शिवराज्य सफाई कामगार संघटना सांगली जिल्हा यांच्या वतीने जत नगरपालिकेकडील कंत्राटी सफाई कामगारांच्या बाबत वेतन मिळत नाही म्हणून त्यांना त्यांच्याबद्दल आम्ही वेळोवेळी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आंदोलने केली, तेव्हा तरीही त्यांना न्याय मिळत नव्हता. तरी आज दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीस रोजी जत नगरपालिका येथे माननीय मुख्याधिकारी राठोड साहेब यांची यांच्याबरोबर आमच्याबरोबर चर्चा झाली. या चर्चेमध्ये त्यांनी ज्या महिला व पुरुष कर्मचाऱ्यांचे वेतन जे थकीत आहेत, कंत्राटदाराकडून जे बिलं थकीत आहेत त्यांची आम्हाला यादी द्या म्हणून त्यांनी आम्हाला माहिती दिली. त्यानुसार आम्ही आज आत्ता जत नगरपालिके यांना यादी आम्ही सादर करत आहोत व तात्काळ व लवकरात लवकर या महिला सफाई कामगार महिलांना वेतन अदा व्हावं, वेतन मिळावं, थकीत वेतन मिळावं. तसेच वा वाहन चालक असो, सफाई कामगार वा पुरुष असो, या सर्वांना वेतन मिळावं असे आम्ही निवेदन आम्ही आता दिलेलं आहे. तर लवकरात लवकर मुख्याधिकारी यांनी याच्यावर लक्ष घालावं आणि आम्हाला न्याय द्यावा यासाठी आम्ही आज आता निवेदन दिलेलं आहे. आनंदाची एक वार्ता देतोय आम्ही, याच कामगारांच्या माध्यमातून यांना न्याय हक्क मिळवण्यासाठी शिवराज्य सफाई कामगार संघटना ही नगरपालिका जतमध्ये आम्ही झेंडा रोवत आहोत.